हाय मित्रांनो, आज मी करते पुलाव. त्यासाठी मी टाकते कोकणातली सुगंधित भाताची पात. माझ्याकडे झाड आहे, दाखवते तुम्हाला, या. हे बघा, ही ती पात आहे माझ्याकडे. या पातीला नुसतं असं हात जरी लावला ना तरी सुगंध येतो भाताचा, बासमतीसारखा. एवढी छान सुगंधित पात आहे ही. आता मी हिला काढते. हे आहे ना बाजारामध्ये विकायला येतात कोकणामध्ये, 5 रुपयाच्या 2 पाती अशा हे बाजारात विकायला येतात. तुमच्या पण आजूबाजूला असं झाड असेल तर तुम्ही रानपाला असं काढून टाकून देऊ नका. तिला हात लावून बघा तिचा सुगंध कसा आहे आणि आपल्या घराभोवती ते आणून लावा. हे झाड खूप छान सुगंध देतो ते भाताचा. तुम्ही याला भातामध्ये टाका, बासमतीमध्ये टाका, परत तुम्ही खीर बनवता खीरीत पण तुम्ही टाका छोटे छोटे तुकडे करून, छान सुगंध येतो त्याचा. हे घेतलं मी पुलाव बनवायचं साहित्य. हे बघा, हे हिरवे वाटाणे घेतलेत मी, जे शेंगांचे असतात ते. कांदा घेतला आहे, ते भाताची पातीची छोटे छोटे तुकडे करून घेतले. टमाटर घेतलेत, टमाटर 4 घेतलेत मी, कारण का आता माझ्याकडे माणसं आलेत ना गणपतीसाठी. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि हा पुलाव मसाला घेतला आहे, जिरं घेतलं आहे, राई नाही टाकायची फोडणीला. आणि ही भाजी घेतले, माझ्याकडे आहे ती भाजी मी घेतले, तुम्ही याच्यात आणखीन भाजी वाढवू शकता. मी बटाटा घेतला आहे, मला बटाटा आवडतो. पुलाव घेतला आहे, पुलावर आणि हे गाजर घेतलं आहे आणि हे तांदूळ घेतलेत मी, कोलमचे तांदूळ घेतलेत. म्हणजे ते ना भात करताना जरा सडसडीत होतो पुलाव ना, म्हणून मी याला धुवून असेच जरा नरम व्हायला ठेवलेत, म्हणजे भाज्यांमध्ये लगेच ते शिजून येईल. आता इथं कुकरमध्ये मी तेल घेतलं आहे. आता मी रेसिपी चालू करते. सर्व साहित्य तेलामध्ये मस्त परतून घेतलेत. हे बघा, आता तांदूळ आता टाकणार, पण महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आम्ही त्याच्यात टाकतोय हे बघा आला लसूणची पेस्ट. हे आला लसूणची पेस्ट टाकल्याने ना जरा पुलाव जरा चविष्ट होतो. आता हे सगळं मिक्स झाल्याच्यानंतर मी टाकणार त्याच्यामध्ये तांदूळ आणि मग त्याच्या अनुसार प्रमाणे त्याच्यात पाणी टाकायचं. जसं तुमचे तांदूळ नवीन आहेत की जुने आहेत त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि 3 शिट्या करून घ्यायच्या. आता मी टाकते याच्यात धुतलेले तांदूळ. म्हणजे जेवढे तुम्ही तांदूळ टाकाल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. तुमचे तांदूळ कमी आहेत जास्त आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका.
आमच्या साहित्याप्रमाणे आम्ही पाणी टाकलं आहे. तुमचे जसे तांदूळ भाजी असतील त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका आणि 3 शिट्या करून घ्या. मी पण आता याच्या 3 शिट्या करून घेते. चविष्ट पुलाव तयार. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा आणि पुलाव एकदा करून नक्की बघा. Bye bye.